नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात सगळेजण तुम्ही? तर मित्रांनो, तुम्ही तर आजचा व्हिडिओ तर बघितला असेल की काय आहे आपल्या व्हिडिओवर की आज घराचं काम बंद झालं आहे, कारण किती पण कशामुळं आणि काय नाही ते पण मी तुम्हाला दाखवतो. आणि घराचं कंप्लीट काम किती झालं आहे काय नाही आणि कितक्यावर बंद पडलं आहे, कितक्यावर बंद पडलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि का बंद पडलं आहे हे पण त्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवला आहे, कारण की तुम्हाला सांगायचं आहे म्हणून मी व्हिडिओ बनवला आहे. आणि तुम्हाला प्रत्येक गोष्ट मी सांगणार आहे ही तुम्हाला बोललो होतो. आणि खरंच मी आज पण त्याच्यासाठीच व्हिडिओ काढतो आहे की कशामुळं घराचं काम बंद पडलं आता आपल्या सध्या. तर मित्रांनो, आता मी तर सगळं सामान आणून टाकलं होतं. सगळं तुम्हाला तर माहितीच आहे, कच म्हणा खडी म्हणा काय काय आहे ते सगळं आणून टाकलं होतं, लोखंड हे सगळंच. तर आता अचानकमध्ये काल काय झालं, निम्यामध्ये पाऊस आला होता म्हणून काल पण दुपारपर्यंतच काम केलं होतं. आणि सिमेंट जे असतं ते आपलं सिमेंटचे कालच 3 पोते राहिले होते. आधी आधी वाटलं होतं की पुरतील म्हणून म्हणले होते, म्हणून आज पण आधी पण काय सांगितलं नाही म्हणून सिमेंटचे पोते आम्ही आणले नव्हते. म्हणजे जेवढे त्यांनी सांगितलं म्हणले पुरतील, पण आता पोते अजून 5 ते 6 पोते कमी पडले अचानकमध्येच. आणि आज काम घराचं बंद आहे, तर आज एकही म्हणजे कामावर कुणीच नाही तिथं आपल्या घरापाशी, तर एक पण माणूस नाही कामावर आज. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे आता किती राहिले आणि किती झाले, म्हणजे आपलं बिस्मिट कंप्लीट व्हायला आणि म्हणजे ही व्हायला किती काम ही झालं म्हणजे राहिले, तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मित्रांनो लवकरच. तसं का बसायली का साक्षी? होय हां काय का बसायला त्याचं? हां हां चला मग. चला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो घराचं काम किती राहिलं काय नाही. फक्त आपलं आता मित्रांनो कसं झालं आहे की पैशाचं पण जरा थोडं अवघड झालं आहे आता सध्या, की जेवढे पैसे होते तेवढे तर मी सामान आणून टाकलं आणि एवढ्यालाच किती पैसे गेले ते तुम्हाला अजून माहीत पण नसेल. एवढे म्हणजे पैसे गेलेत मी काय तुम्हाला सांगू शकत नाही, जाऊ द्या, ते गेले ते गेले, ते काय आता म्हणजे आपले काय वाईट कामाला काय गेले नाहीत आपले पैसे, सगळे चांगल्याच कामाला गेलेले आहेत पैसे. पण एवढे गेले पैसे की सांगता येत नाही, ते पण अजून काहीच नाही. तर आता जरा पैशाचं पण अवघड झालं आहे, थोडं थांबून थांबून का होईना पण मी घर चांगलं बनवणार आहे. आणि तुम्ही सगळे जर मला म्हणलेले आहोत की चांगलं दादा घर बांधा, तर मी चांगलं घर बांधणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे की आता कशामुळे बंद पडलं, किती किती झालं आहे आपलं काम समजा कंप्लीट.
तुम्हाला सगळं सांगतो. आता पण मला टेन्शन आलं आहे. आता काय ना काय करून ह्या 2 दिवसामध्ये सिमेंट आणायचं आहे मला. सिमेंट आणून पहिलं घराचं बघावं लागेल, म्हणजे आपलं घर आहे तर आपण आहोत. तर सगळं आता आज एकही माणूस कामावर नाही. तुम्हाला म्हणलं चला मी तुम्हाला दाखवलं होतं सगळं. तर चला मित्रांनो, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की किती दाय झालं होतं काम. चल इकडे साक्षी, काय हलून खाली बघून चल. सगळं आहे सामान, फक्त आता सिमेंट आणि सिमेंटामुळे फक्त बंद पडलेलं आहे. बघा ही तुम्हाला फक्त मी ही आणि ही भिंत दाखवली होती ही, आणि काय ही भिंत झाली नव्हती तरी काल करून घेतली, तुम्हाला तर माहितीच आहे. ह्याला आता पाणी द्यायचं आहे, आताच पाणी पण दिलं होतं ह्याला. हे काय हे एवढं राहिलंय आहे का? सिमेंट आणा ते साक्षी, सिमेंट. हा काय हो?
हो. सिमेंटामुळं काम बंद आहे की.
हो का? हां हो का? आता इथं हे आपलं बिस्मिटच येणार आहे. हो का इथवर, हो का इथवर ही जी ही आहे तिथवर आपलं बिस्मिट येणार आहे, कंप्लीट होणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवूया अजून. हो का, ही किती 1 2 3 4 5 6 7 8 9 9 थर आहे, हे तुम्हाला बिस्मिट येणार आहे. तर काल फक्त एवढ्यामुळे काम बंद पडलं. बघा तुम्ही किती. हो का, इथं तुम्हाला दाखवतो, हे 1, हे 2 आणि हे 3, हे 3 फक्त 3 थरामुळं काम बंद पडलंय, कारण की सिमेंट नाही संपलं अचानकमध्ये, त्याच्यामुळे हे काम बंद पडलेलं आहे. आता सगळं मी म्हणजे सगळी व्यवस्था केलेली आहे, काही काही नाही म्हणजे सामानाचं काय नाही. वगैरे सगळं मी माती ही सगळी साफ करून घेतली, ही सुद्धा उमाट झालं होतं, ही सगळं भीमच्या कडेने लावलंय इकडं सगळं, ही सगळी माती लावून घेतलेली आहे. आहे का घेतली का सगळी साक्षी?
हम्म.
इथं सुद्धा मी माती ओढली इथली. इकडे माती आपल्या ढिगारे खड्डे खांदताना खड्ड्याला ही तर एवढे पैसे गेले. चला मित्रांनो, खड्डे खांदायचे, पुन्हा ही लोखंड सगळं आणायचं, सिमेंट आणायचं, इटा आणायच्या, हे सगळं करायचं. तुम्हाला तर माहितीच आहे का सोपं नाही का नाही,
हम्म.
किती म्हणजे काय स्वस्तात येत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे सगळ्याली. आणि हे सगळे पैसे जमा केलेले तुम्हाला सांगितलं कुठून केलेत काय नाही पैशाचं, तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर आता मी उद्या आणणार आहे पोते, काय लय लागणार नाहीत. आता पुन्हा ही जी आहे आपली बिस्मिटाचं, हे सगळं भरून घ्यायचं आहे.
रानातल्या हिरीचे कपचं खरपण आणायचे आणि खरपणानं म्हणजे दगडाने भरून घ्यायचे. ट्रॅक्टर लावायचे अजून उद्या परवा दिवशी ट्रॅक्टर ही लावून ही साक्षी जी उभारली साक्षी तो तिथवर ते आहे का ते, हां तिथवर सगळं कंप्लीट आपल्याला हे सगळं कंपाऊंड सगळं भरून टाकायचे. हे सगळं एक लेवल करून टाकायचे. हां हे सगळं एक लेवल करून टाकायचे. त्याच्यामुळं आता उद्या आता म्हणजे अजून जरा पैशाचा मेळ घालावा लागेल हे आता हे भरायचं म्हणल्यावर. आणि इथून ही रस्ता आहे ट्रॅक्टर यायला, ही साफ करायची अजून. म्हणजे काम अजून एवढं आहे माझ्या मागं, अजून सांगता येत नाही, काम मला अजून सरत नाही एकट्याला. तरी मी इथं दिवस रात्र दिवस रात्र ही सकाळ सकाळी उठलो, हे एवढं वडलं ही सगळं. हे सकाळ सकाळी आंघोळीच्या आधी कॉलमच्या साईडला लावलं आहे. हां अजून एवढं राहिलं इकडं, इकडं किती राहिले खड्डा सगळा राहिलं खड्डा. तर हे खड्डा राहिले अजून इकडे इकडून दिसतंय तुम्हाला जवळून दिसत तेव्हा तिकडे साक्षीने उडी मारली. तिकडलं मी सकाळ सकाळी बसलो आहे आंघोळीच्या आधी. आणि ही सगळा खड्डा अजून भीम लेवल ही माती जी आहे आपली ही माती खोऱ्याने इकडे वरून टाकायची. म्हणजे काम एवढं आहे अजून माझ्या मागं ती सांगता येत नाही. काम किती पण केलं तरी काही सरांना झालं आहे. आणि पैशाचं पण बांधायचं म्हणजे काय घर बांधायचं म्हणजे काही सोपं नाही ही कळालं आपल्याला. पण काय बांधावंच लागणार आहे, आज नाही उद्या, उद्या नाही कवा तरी आपली बांधायचीच आहे ना. घर तर बांधाय, घर तर घर आहे तर सगळं आहे. घरात राहायला पाहिजे आपल्याला, घर तर राहायच पाहिजे. ते पहिलं तर घर माहिती आहे तुम्हाला कसं झालं आहे मित्रांनो. बोल की साक्षीला थोडं. हां काय झालं?
काय नाही, आज काम बंद आहे.
हां मग तसं काय काय झालं तो नाराज मी म्हणून दुखायला लागली काय? हां नाही ना काय मग तसं नाराज हे होऊ नका. सगळं आहे भरपूर आपलं, म्हणजे आता काय टेन्शन घ्यायची नाही गरज. सगळं भरपूर आहे, खडी पण आहे भरपूर, हिकच पण आहे भरपूर. आणि विटा पण अजून राहिल्या होता तरी बऱ्याच राहिल्या होता विटा पण 2-4 दिवसाच्या राहिल्या होत्या विटा. तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही अजून. इकडे बघा तुम्हाला दाखवतो आता. इटाचं फक्त काय झालं ती कपचे ही भरलं इटाचं तिकडले 3 थर. आणि ही जे आहे ही पुढची साईड ही जेव्हा आपण मध्ये भरताना दगड ही मध्ये भरले ट्रॅक्टरने आणून की तेव्हा ही भीत बांधायची. मग ह्या एका भितापुरते ही इटा तर आहेत आता इथं, तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आताची इटाला आणायची गरज नाही. हे कच पण जास्त आहे, इकडं पण ही आहे, लोखंड पण आता सध्या इथं आहे, इथं आहे. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखविलंय.
हे पलीकडला कोरडंच आहे का?
कोरडं नाही भिजवा लागते आता.
मग ते तिकडल्या ओल्या आणि तिकडल्या कोरड्या.
भिजवायच्या भिजवायच्या कोणी मी का काय काय करू मी? हां काय काय करू?
समजा करा.
समजा करा. तू काय करते? थोडी मदत करू लागायची मला बी, दोघांनी करायचं. मी आता उठलं की विटा भिजवतोय, सगळं करतोय, बांधकाम भिजवतोय. तर आता काय ना काय करून तर करायचेच, काही टेन्शन नाही. आता आता बी मी आताच खणलंय, जेवण केलंय, म्हणलं आता व्हिडिओ काढायला मोकळ्या टायमामध्ये. कारण की कसं आहे मित्रांनो, काही ना काय केल्याशिवाय पर्याय नसतंय. घर चालविण्यासाठी काही ना काहीतरी करा. तुम्ही मेहनत कशाची का नाही, पण मेहनत करा. काही पण करून घर चालवावं लागतंय. त्याच्यामुळं मला अनुभव आलेला लहानपणापासून, घर चालवायला आपले पैसे कमविण्यासाठी काही ना काय करायला लागते, कोणाच्या तरी कामाला जावं लागते. त्याच्यामुळं तुमचा सपोर्ट पण एवढा भेटला चांगला, तर असा तुमचा सपोर्ट कायमस्वरूपी राहू द्या. धन्यवाद. तर बाय बाय मित्रांनो. लवकरच आणतो मी सिमेंटाचे पोते आणि लवकर आपलं घर बांधायला सुरू करतो डबल. कर साक्षी, bye bye.
Bye bye.
Bye.